हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे marathi vlogger prajkta. तर एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला एका नवीन विषयी, म्हणजे आपले डेलीचे काही तेच तेच विषय असतात घरगुती, आपण ज्या हाऊसवाईफ असतो त्यांचे. पण मी शिवणकाम करते म्हटलं त्याच्याबद्दलच आपण थोडे व्हिडिओज बनवूया. कारण मी आधी कॉमेडी व्हिडिओ बनवत होते, पण कॉमेडी व्हिडिओ बनवायला सध्या एकटीच्या काय बनवणार ना, आणि मिस्टर तर का जॉबला जातात, त्याच्यामुळे त्यांना टाइम मिळत नाही. तर म्हटलं आपण शिवण क्लास विषयीच थोडंफार माहिती टाकूयात. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नाही बेटा हो खा.
हे खात नाही आहे. हे खाऊ.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक शेअर सुद्धा नक्की करा. तर विषय असा आहे की आपल्याला म्हणजे कमी खर्चामध्ये छान छान वस्तू घरी कशा बनवायच्या, म्हणजे कशा शिवायच्या. जसं की तुमचे जर लहान मुलं असतील तर त्यांना, मुलगी असेल तर तिला फ्रॉक किंवा पॅन्ट, लांब पॅन्ट किंवा नंतर आपल्या बाजाराच्या पिशव्या वगैरे कशा शिवायच्या, डब्याची पिशवी, हे तर तुम्हाला यूट्यूबमध्ये अवेलेबल मिळतच की कसं शिवायचं, पण ते मटेरियल कुठून घ्यायचं आणि कशा शिवायच्या याबद्दल आपण आज बोलूया. तर बाजाराची पिशवी मी तुम्हाला सांगते. ही बघा, मी ही डब्याची पिशवी शिवलेली आहे. ही बघा, इथून एवढी, हे बघा किती छान हे आहे बघा, त्याला ओपन करून बघा, हे बघा खोल आहे, खोल आहे एकदम, आणि बाजूने अशी चवडी पट्टी लावल्यामुळे ती एकदम अशी मोठी पण दिसते आणि डब्बा ठेवून अजून काही ठेवायचं असेल तर त्यात मागू शकता. आणि दुकानात जर आपल्याला छोटी मोठी वस्तू आणायची असेल, एखादी किलो साखर वगैरे जे काही असेल ते, तर ही पिशवी आपण नेऊ शकतो. अशा पिशव्या हे बघा, याला मला एक रुपयाचाही खर्च लागलेला नाहीये. का तर मी सांगते तुम्हाला, हे जे वरचं कापड दिसतंय ना ते आहे माझ्या साडीचं कापड. जी जुनी साडी होती तिला मी कापली, त्याचं एक गादीची खोळी बनवली आणि ही पिशवी शिवली. आणि ही पिशवी शिवून सुद्धा कापड उरलेलं आहे, म्हणजे आपण त्यातून अजून एक दोन छोट्या पिशव्या किंवा एक मोठी पिशवी शिवू शकतो. आणि हे बघा, हे मध्ये जे लावलेलं आहे ते आहे आपलं ब्लाऊज पीस. जे ब्लाऊज पीस आपल्या घरात खूप अवेलेबल असतात, जे आपण म्हणजे घालायला शिवत नाही तसे ब्लाऊज पीस, तर ते ब्लाऊज पीस आहे. आणि दोरा म्हणाल तर पाच रुपयाचा पूर्ण दोरा सुद्धा लागत नाही आपल्याला रीळ. तर एक रुपयाचाही खर्च न लावता आपण ही पिशवी घरी शिवू शकतो. अशा प्रकारे आतमध्ये पोतळी टाकलेली आहे जेणेकरून ती मजबूत राहावी म्हणून. तर कशी आहे नक्की सांगा कमेंटमध्ये आणि तुम्हाला पण शिवायची असेल तर मला <coughs> कमेंट करा, मी याचा व्हिडिओ नक्की टाकेन. आणि ही बघा, ही मोठी पिशवी आहे जी मी बाजाराला शिवलेली आहे, बाजारात जायला. हे बघा, खाली छान मोरांची डिझाईन आहे, वरती ही लेस लावलेली आहे. बंद, हे जे बंद असतात ना आपले, <coughs> सॉरी, त्याच्यात पण मी आपलं जी पोतडी असते ना त्याचे बेल्ट टाकलेले आहेत, जेणेकरून ते एकदम मजबूत राहावे पिशवी, कारण आपली ही बाजाराची पिशवी मजबूतच पाहिजे. आणि याला पण हे बघा, हे मध्ये जे आहे ना अस्तर, हे <coughs> माझ्याकडे माझ्या आजीचं जुनं पातळ होतं, त्यात ते कापलं मी, थोडे तुकडे होते म्हणजे मुलं झाले तेव्हा आजीने दिलेलं, तर ते कापून त्याचं अस्तर लावलेलं आहे. आणि हे वरचे सुद्धा साडीचं कापड आहे माझ्या. <coughs> आणि हे जी लेस बॉर्डर लावलेली आहे ना ब्लॅक कलरची, तर ही बॉर्डर मी दीदीच्या फ्रॉकसाठी बाजारातून पंचवीस रुपयाचं अस्तर आणलेलं होतं, त्याची ही बॉर्डर आहे, त्यातला कापड उरलेला. तर उठू दे बेटा. तर हे बघा, अशी एक रुपयाचा खर्च न लावता आपण पिशव्या घरी शिवू शकतो.
माझं छोटं बाळ आहे, म्हणजे वर्षाचा आहे तो, त्याला पाळण्यात झोपवलेला आहे, तो उठला होता. तर ही बघा, ही माझी दीदी, दीदी आहे कर.
हाय.
तर ही फ्रॉक बघा, उठ ग दीदी, उभी राह इकडे. ही जी फ्रॉक आहे ना ती फक्त वीस रुपयांची आहे. ती कशी, तर हा कापड जो आहे तो मी बाजारातून वीस रुपयाचा आणला होता. एक छोटासा कपडा असतो जो एक मीटर पेक्षाही कमी होता, पण मी त्यात ही तिची फ्रॉक बसवली आहे. तर वीस रुपयाची ही फ्रॉक आहे. तर अशा प्रकारे बऱ्याच वस्तू आपण ज्या आपल्याला उपयोगी असतात डेली यूजमध्ये, ते आपण घरीच जर आपल्याकडे मशीन असेल तर आपण कमी खर्चामध्ये शिवू शकतो. आणि अशा बाजाराच्या ज्या पिशव्या आहेत, या बाजाराच्या ज्या पिशव्या आहेत ना, या आपण सेल सुद्धा करू शकतो. तुम्ही अशा पिशव्या जर शिवत असलात ना तर स्वतःचं कापड वगैरे वापरून तुम्ही ही अशा पिशव्या सेल करू शकतात, किंवा मग कस्टमर कडूनच कापड वगैरे पोतडे वगैरे सगळं घ्यायचं आणि शिवून द्यायचं आणि त्याचे रेट लावायचे. तर अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या यातून इन्कम जनरेट करू शकता.
कमवू शकता. तर <clears throat> मी सुद्धा या पिशव्यांची ऑर्डर घेते, पण माझं बाळ छोटं असल्यामुळे सध्या मी घेत नाहीये, आधी घेत होते. तर सध्या माझं आता घरातलं जे छोटं मोठं मला जे लागतं डेली यूजमध्ये तेच मी शिवते सध्या. जसं की गादीचे खोळे, माझ्या लेकीला फ्रॉक, बाजारासाठी पिशवी, दुकानात जायला छोट्या पिशव्या, नंतर माझ्या माहेरचे माहेरच्या गावातले जे आहेत ना त्यांनी पिशव्या सांगितल्यात शिवायला, तर त्यांच्या शिव पिशव्या मी सध्या शिवते, त्या सेल करण्यासाठी शिवते. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या मशीन असेल तर कमवू शकता, जर तुम्हा तुमचा कसलाही कोर्स झालेला नसेल तरीही. आणि यूट्यूबवरती सगळं काही अवेलेबल असतं की कसं शिवायचं. आता मी हिच्या फ्रॉक जे शिवते ना ते यूट्यूबवरती बघूनच शिवते. आणि एकदा का तुम्हाला समजलं ना मेजरमेंट कसं घ्यायचं, काय घ्यायचं, कापड कसा ठेवायचा, कसा कट करायचा, तर तुम्हाला यूट्यूबवरती व्हिडिओ बघायची सुद्धा गरज नाही. तुम्ही तुमचं हे वाप तुमचं नॉलेज वापरून तुम्ही त्यातून काहीही शिवू शकता.
आजची व्हिडिओ तर.
व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.